हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
हां सर, जसं की काल तुम्ही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं त्यानुसार राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये भयंकर पाऊस झाला. मग आज आहे 16 ऑगस्ट, तर मग आज वातावरण कसं राहील आणि कोणकोणत्या भागांना पाऊस पडेल?
आज पण इकडं विदर्भात सुरुवातीला आज आहे 16 ऑगस्ट 2025. तर सुरुवातीला काय होणार आहे, आज यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, त्याच्यानंतर इकडं तुमचा अहिल्यानगर, म्हणजे आज जवळपास सगळीकडेच म्हणजे पुन्हा पाऊस वाढणार आहे.
हो.
हे पाऊस सांगायचं झालं तर म्हणजे जवळपास 22 तारखेपर्यंत पोळ्यापर्यंत पाऊस राहणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे, पण जोराचा पाऊस पडणार आहे.
हो.
त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे आता ह्या पावसाचं स्वरूप तुम्हाला एक सांगू इच्छितो की म्हणजे आज 16 तारखेपासून ते पोळ्यापर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा झालं, धुळे जिल्हा झालं, जळगाव जिल्हा झालं, नाशिक, त्याच्यानंतर कळवण, त्याच्यानंतर निफाड, येवला, म्हणजे चाळीसगाव तालुका, अहिल्यानगर जिल्हा, तुमचं राहता, शिर्डी, संगमनेर, म्हणजे कोकणपट्टी, मुंबई खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे आता याच्यानंतर वरुणराजाची बॅटिंग आता उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पडणार आहे. आता मग हे पाऊस जास्त उत्तर महाराष्ट्राकडे पडत असल्यामुळे काय होणार आहे, गोदावरी नदीला एकदा पूर येणार आहे. म्हणजे उद्यापासून जे पाऊस राहील समजा की ते उत्तर महाराष्ट्राकडे जास्त असल्यामुळं गोदावरी नदीला पूर येणार आहे. गोदावरी नदीला पूर आला की पाणी जायकवाडी धरणात जाणार आहे. त्याच्यामुळे परत जायकवाडी धरणाचे परत दरवाजे सोडावं लागणार आहे. तर सांगायचं झालं तर जवळपास हे पाऊस पोळ्यापर्यंत आहे, म्हणजे 22 तारखेपर्यंत राज्यात पाऊस पडणार आहे आणि 23 तारखेला मग राज्यात सूर्यदर्शन होणार आहे.
हो. हो, म्हणजे हा जो पाऊस आहे तर तो संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असणार आहे.
हो, संपूर्ण, म्हणजे याच्यामधून कोणी वंचित राहणार नाही. फक्त काय होणार आहे, सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे, म्हणजे उद्या 17 आणि 18 2 दिवस थोडी उघड भेटणार आहे तिकडं. 2 दिवस 17 आणि 18 तारखेला, म्हणजे त्याच्यामध्ये पुणे जिल्हा, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यात 2 दिवस थोडी उघड भेटेल.
हो.
पण त्याच्यानंतर लगेच 18च्या नंतर पुन्हा 19, 20, 21च्या नंतर परत पुन्हा तिकडे जोराचा पाऊस सुरू होणार आहे.
हो सर, आपल्या जायकवाडी धरणाला धरण आहे समजा, त्याला पण पाऊस पाणी वाढणार आहे. मग तुम्ही कुठलेही धरण असेल तर त्या धरणाच्या आसपासच्या भागातील शेतकरी बांधवांना काय सांगाल?
तर मी काय केलं होतं, मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं ना, विदर्भात जास्त पाऊस पडणार त्याच्यामुळं ते खडकपूर्णा धरण भरणार आहे, तर त्याचं पाणी सोडलं, त्याचं पाणी येतं येलदरीला.
हं. हो.
तर येलदरीचं देखील आज दरवाजे उघडले, आज पेपर बातमी बघितली, येलदरीचं पाणी जाते सिद्धेश्वर धरणाला, सिद्धेश्वरचे लगेच आज दरवाजे उघडले.
हं. हं.
तर मी म्हणलो तर हे दोन्ही तीन धरणं भरतील.
हं.
तर नदीकाठच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय होणार आहे, जवळपास 20 म्हणजे 22 तारखेपर्यंत पाऊस असल्यामुळं तुम्ही काय करा, तुमचे मोटर असले, पाईप असले तर काढून बाजूला ठेवून द्या, कारण की हे कधी बी धरणाचं पाणी कोणत्याही क्षणी सोडू शकते. पावसाचं प्रमाण वाढल्याच्या नंतर सगळीकडं सोडतात. आणि आपण एक कालच मी म्हटलं होतं ना, तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये पाऊस पडेल तर खूप झाला म्हणजे, आणि त्याच्यानंतर राहिला होता वंचित भाग कोणता राहिला होता, जळगाव जिल्हा एक राहिला होता, नंदुरबार जिल्हा एक राहिला होता, धुळे जिल्हा एक राहिला होता.
हो. हं.
तर रात्रीपासून इतका पाऊस आलो की तिकडे मुसळधार पाऊस सुरू आहे. आताच मला शेतकऱ्याचे मेसेज आले, खूप पाऊस चालू आहे म्हणून.
हो.
पण त्या शेतकऱ्याला मुद्दाम काल काय केलं, मी इकडं नागपूरकडून एक परत एक मुद्दाम मग शेतकऱ्याला एक अंदाज दिला की तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे आणखी खूप पाऊस पडणार आहे.
हं.
म्हणजे काय झालं उत्तर महाराष्ट्राकडे काय झालं की जळगाव जिल्हा झाला, नंदुरबार जिल्हा झालं, धुळे झालं, त्याच्यानंतर तिकडले पारोळा, रावेर तालुका, असे काही गाव आहेत की तिथं ना एक महिना झाला नुसतं उगं रिमझिम रिमझिम पाऊस पडायचा आणि त्यांचे पिकं असे नुसतं रिमझिम पाऊस होत आलेले आहेत, म्हणजे तिकडं पाण्याची पातळी वाढलेली नाही.
हं.
पण त्यांच्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे. म्हणजे आता हे जे पाऊस पडणार आहे पोळ्यापर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये, म्हणजे नाशिक जिल्हा, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि चाळीसगाव तालुका, तर तिकडं ना ह्या 8 दिवसाच्या पावसामध्ये पाण्याची पातळी देखील वाढणार आहे.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे पाऊस काय होणार आहे, 22, 23, 24, 25च्या दरम्यान गुजरातकडे जाणार आहे, गुजरातकडे अतिवृष्टी होणार आहे, म्हणजे गुजरातला अतिवृष्टी होणार आहे, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे.
हं.
आणि मुंबईला देखील खूप पडणार आहे, मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार पडणार आहे, पुणे देखील पडणार आहे मुसळधार. म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस जवळपास राज्यभर असा पोळ्यापर्यंत पाऊस राहणार म्हणून सगळ्यांना सांगून टाका.
हो, नक्कीच सर. तर तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना योग्य माहिती दिल्याबद्दल खरोखर अभिनंदन. धन्यवाद सर.
चालतंय, ठीक आहे.